देखील चालू झालेले आहेत, तरी सुद्धा हा जो इन्शुरन्सचा जो विषय आहे तो अजून प्रलंबितच आहे. अजूनपर्यंत शासनाकडून पूर्णतः जी माहिती मिळालेली नाही आहे की हा चालू करायचा की नाही करायचा, की देणार आहे की नाही देणार आहे. पण एक परिपत्रक असं आलेलं आहे पंचवीस जुलैला की देणार आहे आणि त्याच्यामध्ये एक नवीन संस्था जी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी चालू झालेली आहे, दीड दोन महिन्यापूर्वी चालू झालेली आहे, तिचं नाव आहे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा उत्सव, दहीहंडी गोविंदा असोसिएशन हे असं जे नाव आहे, त्या कमिटीला कमिटीकडे हा सगळा कारभार सोपवणार आहे. पण त्याच्यावरच आमच्या दहीहंडी असोसिएशनचं ऑब्जेक्शन आहे. त्या संदर्भात आमचे जे काही पदाधिकारी पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये ते तुम्हाला थोडी थोडी ती सगळी सविस्तर माहिती देतीलच. पण आमच्या दहीहंडी असोसिएशनचं असं म्हणणं आहे की गेल्या वर्षी जेव्हा ह्या दहीहंडी असोसिएशनने चांगलं काम केलं आहे ह्या इन्शुरन्सच्या संदर्भात, म्हणजे गेल्या वर्षीच्या अगोदर हार्डली वीस ते पंचवीस हजारच फक्त गोविंदांचा इन्शुरन्स काढला जायचा, पण गेल्या वर्षी दहीहंडी असोसिएशनच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम करून जवळजवळ एक्क्याऐंशी हजार गोविंदा पथकांचं इन्शुरन्स काढून काढून दिलं. तर आमची अशी मागणी आहे शासनाकडे की एवढं चांगलं काम करत असताना जर तुम्ही हे काम जर दहीहंडी असोसिएशनकडे दिलं तर मला असं वाटतं की दहीहंडी असोसिएशनच्या माध्यमातून एकही गोविंदा असा राहणार नाही की ज्याचा इन्शुरन्स नाही आहे. कारण गेल्या वर्षी मला आठवते की आम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांना जेव्हा भेटलो तेव्हा ऑलमोस्ट त्यांनी पंच्याहत्तर हजार गोविंदा पथकांचे इन्शुरन्स काढण्यासाठी फंड रिलीज केला होता. पण तेव्हा आम्ही त्यांना ते सांगितलं की ऑलमोस्ट पंच्याहत्तर हजार गोविंदा पथकांचा इन्शुरन्स काढून झालेला आहे आणि अजून आमच्याकडे जवळजवळ वीस ते पंचवीस गोविंदांची यादी प्रलंबित आहे. जर तुम्ही ते देखील फंड जर रिलीज केले आणि त्या उरलेल्या गोविंदा पथकांचं जरी इन्शुरन्स काढला तर तुमच्या माध्यमातून एकही गोविंदा असा वंचित राहणार नाही या इन्शुरन्सपासून. पण ठीक आहे, या सगळ्या गोष्टी काय अगदी सांगितल्यावर लगेच होतातच असं नाही आहे, पण हरकत नाही, एक्क्याऐंशी हजार गोविंदा पथकांचा तरी इन्शुरन्स झालेला होता गेल्या वर्षी, फक्त ह्या वर्षी अजून प्रलंबित आहे आणि तो का राहिला आहे या संदर्भात आमचे पदाधिकारी तुम्हाला सविस्तर माहिती देतील. तर मी विनंती करतो की आमचे सेक्रेटरी कमलेश भोईर हे थोडीफार माहिती देतील तुम्हाला.
नमस्कार पत्रकार बांधवांनो, तसेच उपस्थित बाळगोपाळ गोविंद पथक. आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेवीस मध्ये जो जी आर काढण्यात आला इन्शुरन्सबद्दल आणि दोन्ही संघटनांनी मेहनत घेऊन जवळजवळ एक्क्याऐंशी हजार मुलांचा इन्शुरन्स गेल्या वर्षी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपण काढण्यात आलेला. तर ह्या वर्षी सुद्धा आपण जवळजवळ आपल्या असोसिएशनद्वारे दोन ते तीन महिन्या अगोदर आपण पत्रव्यवहार केला होता. मग ते क्रीडा युवक कल्याण मंत्री आहेत, बनसोडे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, अजितदादा, त्यानंतर देवेंद्र फडणवीसजी, म्हणजे जे संबंधित खाते आहे त्यांच्यासोबत आपण दोन महिने अगोदरपासून आपण पत्रव्यवहार करतो आहोत. आणि आपलं हे अधिकृत असं हे दहीहंडी गोविंद पथकांचं हे दहीहंडी असोसिएशन आहे. आणि हा पत्रव्यवहार करत असताना मला वाटते जवळजवळ शेवटच्या क्षणापर्यंत आपण आलो होतो, पण अचानक एक महिना अगोदर एक नवीन संघटना इथे स्थापन होते आणि या संघटने संघटनेच्या नावाने शासनाकडून जी आर काढला जातो. ही कुठेतरी शासनाची एक दिशाभूल करण्यात आलेली आहे. आता ह्याच्या मागे कोण आहे हे तर आता तुम्हाला लवकरच समजेल की काही हितचिंतकांच्या मागणीनुसार, दबावानुसार शासनाची दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि शासनाकडून ह्या यांच्या नावे जी आर काढण्यात आला आणि हा जी आर काढलाय पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी. आज तारीख आहे नऊ आठ दोन हजार चोवीस, म्हणजे जवळजवळ पंधरा ते सोळा दिवस सर्व बाळगोपाळ, संपूर्ण महाराष्ट्रातील बाळगोपाळ ह्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मोफत विमा कवचापासून वंचित आहेत. आज सर्वीकडे तुम्ही बघत असाल की या ऑगस्ट पासून सत्तावीस तारखेला आपला दहीहंडी उत्सव आहे. एक ऑगस्ट पासून सर्वीकडे मोठ्या प्रमाणावर प्रॅक्टिस जोरात सुरू आहे. जर यदा कदाचित यामध्ये जर काही दुर्घटना घडली असती, घडू नये श्रीकृष्ण चरणी प्रार्थना, पण जर घडली असती तर त्याला जबाबदार कोण, हा एक प्रश्न आहे. खरं तर आज आम्ही गेल्या वर्षी सुद्धा आम्ही एवढ्या चांगल्या रीतीने, सरांनी सांगितलं पाहिजे, चांगल्या रीतीने पूर्ण ग्रासरूटला आम्ही काम करत असून सुद्धा सर्वसामान्य गोविंदांचा आवाज म्हणून आम्ही गेले दीड वर्ष काम करतो आहोत. पण तरी सुद्धा काही राजकीय हितचिंतक, काही लोकांच्या दबावाला बळी पडून शासनाने हा जो जी आर काढला हा पूर्णतः चुकीचा आहे.
महाराष्ट्र सरकारने याची सुद्धा नोंद घ्यावी. जर याच्यामध्ये काही सुधारित फेरफार करता आला तर करता यावा, जेणेकरून सर्व बाळगोपाळ या इन्शुरन्स पासून वंचित राहणार नाही. या जी आर मध्ये एक नमूद केलेलं आहे की आपल्या सर्व बाळगोपाळांचा इन्शुरन्स हे त्या ज्या नवीन संघटनेला दिला जाईल आणि त्यांच्या मार्फतच इन्शुरन्स कंपनीला पोहोचला जाईल आणि इन्शुरन्स कंपनीकडून विमा काढला जाईल. म्हणजे त्यांच्याकडे एखाद्याने डॉक्युमेंट्स काही दिले, जे इन्शुरन्स कॉपी दिली जाते, काही गोविंदा पथकांची नावं दिली जातात, हे जर मधल्यामध्ये जर कुठे गहाळ झालं आणि यदा कदाचित जर काही घडलं तर ह्याला जबाबदार कोण? ही सुद्धा शासनाने याची दखल घ्यावी. आज पूर्णपणे या ग्रासरूटला काम करत असलेले आपले दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र याचा विचार महाराष्ट्र सरकारचे आपले माननीय लाडके मुख्यमंत्री आमच्या दहीहंडी बाळगोपाळांच्या पाठीशी नेहमी उभे असतात. भाईंना विनंती आहे, आज तुमच्याद्वारे मी विनंती करतोय की आपण जे सर्व बाळगोपाळांची ही बनलेली संघटना आहे या संघटनेचा मागणीचा आपण फेरविचार करावा आणि या मागणीद्वारे आपण या जो जी आर काढलेला आहे याचा फेरविचार करून दहीहंडी असोसिएशन नावाने एक सुधारित परिपत्रक काढावं, जी आर काढावं, जेणेकरून आम्हाला सर्व बाळगोपाळांना लवकरात लवकर या विमा कवच अंतर्गत सामील करून घेता येईल आणि सर्व आपल्या महाराष्ट्रातील बाळगोपाळ सुरक्षित राहतील. तसेच या संदर्भात अजून काही विषय आहेत, याबद्दल आपले सहसचिव राहुल पवारजी आपणास बोलतील.
नमस्कार मित्रांनो, विषय असा आहे की शासन दरवर्षी आपल्याला इन्शुरन्ससाठी ठराविक अमाऊंट देते. दरवर्षी आपली संस्था पंचवीस ते तीस हजार गोविंदांचा इन्शुरन्स हा दरवर्षी काढत आलेला आहे. गेल्या वर्षी सरकारने धाडसी निर्णय घेऊन एक एक्स वाय झेड अमाऊंट एका संस्थेच्या नावे काढली. एक्स वाय झेड नाही म्हणता येणार, समन्वय समितीच्या नावे काढली. आम्ही आमची संस्था तेव्हा अस्तित्वात होती तरी सुद्धा आम्ही पण फॉलोअप करत होतो, त्यांचाही फॉलोअप चालू होता, पण ते काही कारणास्तव त्यांना ते काम मिळालं. त्यांनी पन्नास हजार गोविंदांच्या इन्शुरन्ससाठी फंड पास केला, पण दहीहंडी असोसिएशनने इतके काही प्रयत्न केले की काही दिवसातच तो आकडा पूर्ण झाला. आपल्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही परत मागणी केली, परत काही फंड रेज झाला, परत पंचवीस हजार गोविंदांचा इन्शुरन्स काढला गेला. काही गोविंदा पथकांनी स्वतःचे पैसे टाकून इन्शुरन्स काढून घेतले असे सात ते आठ हजार गोविंदा पथक असतील, गोविंदा असतील. विषय असा आहे, एका मुलाचा इन्शुरन्स पंच्याहत्तर रुपये आहे आणि त्याची जी मुदत आहे ती एक महिना पूर्ण आपल्याला मिळते गोविंदाच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत. जर का तो पंच्याहत्तर रुपयाचा इन्शुरन्स एका मुलाचा जर का तीस दिवसासाठी आहे, ऑलरेडी आपले पंधरा ते वीस दिवस वाया गेले आणि आता जो फंड येणार आहे तो आपण किती दिवसांसाठी वापरणार आहोत? दहा ते पंधरा दिवसांसाठी. तर हे असं का? आणि हा डिले होतो आहे, हा जो उशीर होतोय तो कशामुळे होतोय, का होतोय, याची तपास करणे किंवा चाचणी करणे आपल्याला गरजेचं आहे. थोडी माहिती पण द्यावी लागेल. दुसरी गोष्ट, ज्या संस्थेला ज्या गेल्या वर्षी काम मिळालं, सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याच संस्थेला जर का ते ऑथेंटिक काम करत होते, जर का ते सच्चाईने व्यवस्थित मार्गाने काम करत होते, त्यांच्या नावे परत जी आर का नाही निघाला? एका नवीन संस्थेच्या नावे जी आर निघण्यामागचं कारण काय हेही सांगितलं जात नाहीये. त्या संस्थेच्या नावाबद्दल विषय करायचा झाला तर गौरवजी शर्मा आहेत, ते आपल्याला नंतर सांगतीलच, तो विषय तर आहे. पण इन्शुरन्स संदर्भात जो आपला विषय आहे, आता काही मंडळात छोट्या छोट्या इंजरी असतात ज्या आपल्याला कळत सुद्धा नाही. हेअरलाईन फ्रॅक्चर हा नॉर्मल असतो, तो होतो, काही मुलांना कळत सुद्धा नाही. मुलं आपापल्या पैशाने तो खर्च करून क्युअर करून घेतात, दहा पंधरा दिवसात परत ते मुलं उभी सुद्धा राहतात. तसे छोटे छोटे क्लेम आपल्याला प्रॅक्टिसच्या वेळी मिळाले नाही, याची जबाबदारी कोण घेणार आहे? कोणीच घेत नाही. एक संस्था कुठल्या तरी एका स्पर्धेच्या मागे लागलेली आहे, ते त्याचा पाठपुरावा घेत आहेत. इन्शुरन्स संदर्भात एकही विषय बोललेले नाहीत अजून. त्यांच्या नावे जी आर निघालाय, त्या संदर्भात पण कुठल्याही प्रकारचा विषय त्यांनी केलेला नाही. तर ते का उशीर होतोय, का होतोय? का तुमचं जे नवीन संस्था आहे त्याच्यामध्ये पत्रव्यवहाराचा काही प्रॉब्लेम आहे का? का तो पत्रव्यवहार पूर्ण नाहीत का? बँक अकाउंट नाहीत का? असा कुठला विषय आहे जे तो तुमच्या कारणामुळे गोविंदा पथक विमा कवचापासून वंचित आहे? धन्यवाद.
नमस्कार. याच्यात दोनच महत्त्वाचे मुद्दे आहेत की दोन हजार तेवीसला वेगळी संस्था आणि दोन हजार चोवीसला वेगळी संस्था, पण त्या दोन्ही संस्थेवर पदाधिकारी एकच. शासनाने गेल्या वर्षी जो जी आर काढला तो दहीहंडी समन्वय समितीच्या नावाने काढला, पण त्या समन्वय समितीचा कार्यकाळ फेब्रुवारी दोन हजार तेवीसला संपलेला असताना सुद्धा गेल्या वर्षी आम्ही ह्याच ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन शासनाच्या ते निदर्शनात आणून दिलं होतं, तरी सुद्धा दहीहंडी समन्वय समितीच्या नावाने तो जी आर निघाला. आणि ह्या वर्षी नवीन संस्था एक महिन्यापूर्वी त्याच पदाधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशन केली आणि त्यांच्या नावाने यावर्षी जो जी आर काढलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की दहीहंडी जे गोविंदा पथक आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जे काही मोजके दहा पंधरा लोक आहेत ते राजकीय आसरा घेऊन या गोष्टी ज्या करत आहेत, तर आमची शासनाला एकच विनंती आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब यांना आमची विनंती आहे की हा जो खेळ खंडोबा चाललेला आहे तो कुठेतरी थांबवावा आणि गोविंदा पथकांना न्याय द्यावा. दिवस कमी आहेत, फक्त अठरा दिवस आहेत, अद्याप इन्शुरन्स निघालेला नाही. आमची शासनाकडे हात जोडून विनंती आहे, कृपया तातडीने या गोष्टीचा निर्णय घेऊन सर्व महाराष्ट्रातील गोविंदा पथकांना आपण न्याय द्यावा.
नमस्कार सर्वांसाठी. सर्वात प्रथम तर मी हे बोलेल की इन्शुरन्स संदर्भात मला बोलायचं होतं की हे जे घडतंय आता समन्वय समितीमध्ये जे काही चाललेलं आहे, तर असोसिएशन पण काही काम करत नाही असं नाही आहे, सर्व मंडळांसाठी काम करत आलेली आहे आणि आताही करते. तर हे गेले दोन महिने झाले, दीड महिना झाला प्रॅक्टिस चालू आहे. जे पण मंडळांची मुलं आहेत, खेळाडू आहेत, प्रॅक्टिस करतायत, त्यांना कवच नाही भेटलेलं आहे. तर सगळे मंडळही बोलतायत की अजूनपर्यंत आम्हाला सुरक्षा कवच का नाही भेटला आहे. तर माझाही महिला गोविंदा पथक आहे, त्यांनाही अजूनही सुरक्षा कवच भेटलेला नाही आहे. हे नक्की काय घडतंय काय नक्की मंडळाबरोबर, मुलांबरोबर काय खेळखंडोबा चाललाय सर्वांचा. तर माझं मत असंच आहे शासनाला की प्लीज तुम्हाला आमची रिक्वेस्ट आहे की जे काही इन्शुरन्स संदर्भात सर्वांनी जे तुम्हाला काही सांगितलं आहे ते लवकरात तुम्ही तो हा प्रश्न आम्ही जो मांडला आहे तो लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करावा. आणि जे काही घडतंय आता समन्वय समिती संदर्भात ते तुम्ही प्लीज जेणेकरून काही प्रॉब्लेम्स नको व्हायला, कारण प्रत्येक मंडळामध्ये असं चाललेलं आहे की तुमचं असोसिएशन आणि समिती हे नक्की दोघांमध्ये काय चाललेलं आहे. तर प्लीज शासनाला माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही याचा काहीतरी पाठपुरावा केला पाहिजे. बस, thank you.